प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची यादी. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत मराठवाड्यातील सुमारे 360 किल्ले जिंकले. प्रश्न क्रमांक दुसरा, जगात शिवाजी महाराजांची किती स्मारके आहेत? प्रश्नाचं उत्तर आहे, यासाठी कोणतीही विशेष क्रमांक उपलब्ध नाही, तरीही संख्या लाखोच्या घरात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलांची नावे काय होती? प्रश्नाचं उत्तर आहे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती राजाराम.